ब्रेकनंतर स्वागत. एक मोठी बातमी मुंबईकरांसाठी, मुंबईला नाईट कर्फ्यू हटणार आहे. महापालिकेमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. आयुक्त मुंबईतल्या स्थितीचा आढावा घेणार आहेत. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडनं. विनायक, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण जर पाहिलं तर उद्या पाच तारीख आहे. पाच तारखेपर्यंत नाईट कर्फ्यू जो आहे तो राज्य सरकारकडून लावण्यात आलेला होता. तेवीस ते पाच असा नाईट कर्फ्यू होता, परंतु उद्याची वेळ जी आहे ती संपत आहे आणि त्यामुळेच आता मुंबई महापालिकेकडून आढावा जो आहे तो घेतला जाणार आहे. नाईट कर्फ्यू आणखी वाढवायचा की मुंबईतली परिस्थिती सध्याची कशी आहे या सगळ्या गोष्टींवरती अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्तांच्या या सगळ्या कोर कमिटीची बैठक आहे ती मुंबई महापालिकेत थोड्या वेळात होणार आहे आणि या बैठकीत अहवाल जो आहे तो राज्य सरकारला सोपवला जाईल.
नक्कीच, आणि त्यामुळे लवकरच काय घडतंय हे कळेल आणि थोड्याच वेळात तुमच्याकडनं याच संदर्भातले सुद्धा अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आयुक्त मुंबईतल्या संपूर्ण स्थितीचा आढावा घेतील आणि लवकरच राज्य सरकारला निर्णय कळवतील.